ही माझी स्वलिखित कविता आहे.
पाय दुखायले, पाय ठेवते म्हणून. ठेवायचे मग.
निवृत्ती -आयुष्याचा नवा अध्याय हे माझ्या कवितेचं शीर्षक आहे. निवृत्ती म्हणजे सुंदर विराम, कष्टाच्या वाटेवर उमटलेला एक सुंदर ठसा. निवृत्ती म्हणजे एक संधी, जुन्या सहकाऱ्यासोबत घालवलेल्या क्षणांना उजाळा देण्याची. निवृत्ती म्हणजे एक स्मरणीय टप्पा, जो सांगतो तुमच्या पावलांचा प्रवास सफल झाला, आता विश्रांतीचा वळसा आला. निवृत्ती म्हणजे एक पुरावा, कर्तव्य पार पाडल्याचा, जबाबदारी यशस्वीरित्या निभावल्याचा. निवृत्ती म्हणजे अनुभवाचा महासागर, ज्यात आठवणी मोत्यासारख्या चमकत राहतात. निवृत्ती म्हणजे नवा वसंत, जिथे वेळ, संपत्ती आणि आनंद हाच खरा संत. निवृत्ती म्हणजे मनाला दिलेला मोकळा श्वास, जिथे सकाळच्या सूर्यकिरणात नवा उत्साह, नवे आकाश. निवृत्ती म्हणजे कुटुंबासाठीचा नवा सोहळा, जिथे वेळ देण्यात आनंदच वाटतो वेगळा. निवृत्ती म्हणजे सन्मानाचा मुकुट, जो आज आम्ही तुम्हाला परिधान केलेला आहे. निवृत्ती म्हणजे सन्मानाचा मुकुट, प्रामाणिक परिश्रमांना लाभलेली आयुष्यभराची श्रीमंती आणि समृद्धी. निवृत्ती म्हणजे एक नवी पहाट, जिथे नवे छंद, नवी स्वप्न, नव्या आयुष्याची गोड सुरुवात. निवृत्ती हा शेवट नाही, निवृत्ती हा शेवट नाही, तर नव्या आनंद यात्रेचा आरंभ आहे. कालच्या पावलांचा अभिमान आणि उद्याच्या दिवसाचा गोड गंध आहे निवृत्ती.